जगत असताना फक्त माणसाने कर्म गोड करा आणि कर्म गोड करत असताना भगवंताप्रती भाव ठेवा, कारण की भगवंताला तेच आवडतं. नाही तर भगवंताप्रती भाव नाही ना आवडला, भगवंतावर आपण जर भाव नाही ना केला, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शाने पावायचं नाही र. देव काय बाजारचा भाजीपाला नाही र, देव काय बाजारचा भाजीपाला नाही र. केला दगडाचा देव त्याला वडाऱ्याच भीव, केला दगडाचा देव त्याला वडाऱ्याच भीव, देव हातोड्यान फोडून नाही र. देव काय बाजारचा भाजीपाला नाही र, देव काय बाजारचा भाजीपाला नाही र. भगवंताप्रती भाव असणं गरजेचं आहे आणि गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ असणं गरजेचं आहे महाराज. अहो भगवान परमात्म्याला तेच आवडतं. आवडे देवासी ऐका तो प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. अहो जसं संसारामध्ये आपल्याला बिना मंगळसूत्राची बायको चालत नाही सुजित दादा, चालते का? बिना मंगळसूत्राची जर कोणाला बायको चालत असेल त्यांनी माझ्याकडे या, तरी यायला बसलेत बरं का, लग्न जमानात तरी यायला बसलेत. अहो महाराज, फक्त आपण मुलगी बघायला जाऊ आणि मुलगी बघायला गेल्याच्या नंतर मुलींनी फक्त आपल्या समोर 2-3 अटी ठेवल्या पाहिजेत, त्यांनी त्या सगळ्या अटी मान्य करतो असं ते म्हणतो. त्यांनी फक्त म्हणायला पाहिजे, ते असं म्हणते मी तुमचा संसार नीटनेटकेपणाने करीन, तुमच्या मुलाबाळांना जन्म देईन, तुमच्या आई वडिलांची सेवा करीन, फक्त तुमच्या नावाचं मंगळसूत्र घालणार नाही, कपाळाला कुंकू लावणार नाही. जमन का असली बायको आपल्याला? जसं संसारात आपल्याला बिना मंगळसूत्राची बायको चालत नाही, जसं भगवंत परमात्म्याला परमार्थामध्ये बिना माळेचा भक्त चालत नाही आणि बिना कपाळाला गोपीचंदन असेल त्याला भक्त चालत नाही. म्हणून भगवंत परमात्म्याला काय आवडतं हे महत्वाचं आहे. भगवंत परमात्म्याला त्या असणारा प्रति भाव आवडतो, कारण की भगवान परमात्मा अर्जुनाला भगवान परमात्मा सांगत असताना म्हणतात की पै भक्ती एके मी जाणे ते तसान थोर न म्हणे, आम्ही भावाची पाहुणे भलते लया. हे सांगावे काय किरीटी तुझी देखील आपुली अतिथी, मी सुदाम्याच्या सोडी गाठी पवया लागी. म्हणून भगवंताप्रती भाव जागृत ठेवा. आणि कारण की हा भगवंताप्रती आपण जर भाव जागृत ठेवला ना, आपल्याला भावाने देव सुद्धा आकळवता येतो. अभंगाचा शेवटचे चरण.
तुका म्हणे भाव, तुका म्हणे भाव, तुका म्हणे भाव, तुका म्हणे भाव.
सुमन प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले, पदरी घाली पिळा बाप निर्बळासाठी बाळा, प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. म्हणून जीवन जगत असताना फक्त कर्म गोड करा, आईवडिलांची सेवा करा, मातृदेव पितृदेव भव, आचार्य देव भव. कारण की आपण येताना सोबत काही आणलं नाही, जाताना सोबत काही नेणार नाहीत. म्हणून आहे तोपर्यंत कर्म गोड केलं पाहिजे. कारण की येताना तुम्ही काहीच नाही, खाली हात आया है तो खाली हात जाएगा, हे अकेले आने वाले तू अकेला जाएगा. क्षमा करो रोशन के आहे जिंदगी के वास्ते, नकली घर तूने बसाया असली घर को छोड़ के, ऐ हवस को पाने वाले तेरा दम निकल जाएगा. खाली हाथ आया है तू खाली हाथ जाएगा, ए अकेले आने वाले तू अकेला जाएगा.
आने वाला को नहीं, जाने वाला को नहीं, पाने वाला को नहीं, खोने वाला को नहीं. देने पे आया तो इतना देता है, वो दिन दिन दो भी कीर्तन भी देता है, मगर लेने पे आया तो इतना लेता है, 2-2 साल तक लॉकडाउन भी रखता है. देने पे आया तो इतना देता है, वो छप्पर फाड़ के दे जाता है, मगर लेने पे आया तो इतना लेता है, इस हाथों की चमड़ी भी उतार ले जाता है. देने पे आया तो इतना देता है, वो 2.5 साल तक खुर्ची भी देता है, मगर लेने पे आया तो इतना भी लेता है. वो येतानी तुकाराम को येता है, जाताना एकनाथ को ले जाता है. म्हणून जीवन जगताना गर्व कधी बाळगू नका. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा. भले भल्यांना प्रत्येकाला जावं लागतं. या भूतालावरती जो आलाय त्याला एक दिवस जाणार. अहो महाराज, काय व्यक्तिमत्व होतं, अनाथांची माई सिंधुताई सब.
घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे. अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
घडोघडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. काळ आपल्या महाराज प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाक्षणाला आपली वाट पाहतोय महाराज. कोणाचा वेळ कधी येईल सांगता येत नाही महाराज. म्हणून कोणाचा कधी शेवट होईल सांगता येत नाही. आपल्याला वाटलं होतं का आपला नेता दिल्लीमध्ये सत्ता गाजवली, आपल्या नेत्याने ग्रामविकास मंत्रीपदाची शपथ घेतली आणि आपला नेता आपल्या भूमीमध्ये येणार आहे हे आपल्याला समजलं. आपला नेता आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आपल्याला हे समजलं. महाराज, जे हार आपल्याला लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या गळ्यात घालायचे होते तेच हार आपल्याला लोकनेते मुंडे साहेबांच्या पार्थिवावरती अर्पण करावे लागले महाराज. अहो, मुंडे साहेबांच्या स्वागतासाठी आपला अख्खा बीड जिल्हा एकत्र आला नव्हता, अख्खा आपला मराठवाडा एकत्र आला नव्हता. मुंडे साहेबांच्या स्वागतासाठी अख्खा महाराष्ट्र एकत्र आला होता. पण महाराज, नजर लागली हो, आपल्या साहेबांना नजर लागली. 3 जून 2014 रोजी सकाळी पहाटे 6 वाजता आपल्या साहेबांना काळाची नजर आली. आणि महाराज काय असते, प्रत्येकाला जावं लागतं. काळाची एवढी पडेल बाजेवा, काळाची एवढी पडेल बाजेवा, सोडवीन तेव्हा माय बापे, सोडवीन तेव्हा माय बापे, काळाची एवढी पडेल बाजेवा, काळाची. महाराज, पण प्रत्येकाला जावं लागतं.
येथे नाही.